जैसे कि कल मम्मा ने आपको पूरा दिखा दिया था हमारे घर मुंबई का, उसमें हम रह रहे हैं, तो उसमें हम पूरा और अभी थोड़ा किचन साफ करिए मम्मा, मैं आपको दिखाती।
तर हॅलो फ्रेंड, इथं चाललेले आहे मुंबईमधील किचनची सफाई. किचनमध्ये खूप सारा पसारा होता आणि सफाई पण करायची होती. खराब झालेले किचन खूप सारं, जे पहिले कोणी होते ते किचन मोठा खूप खराब होता. आणि सर्वप्रथम आपल्याला भाजी वगैरे काही स्वयंपाक करायचा असतो, त्यामुळे तर आपण पहिले किचन साफ करणार होतो, कारण लहान मुले आहेत, स्वयंपाक करणं जरुरी आहे. आणि इथं मी चहा ठेवला होता सकाळी पाच वाजता उठून मी चहा वगैरे ठेवला, पहिला चहा घेतला. त्याच्यानंतर मी केलेला आहे मसाला भात मस्तपैकी खायला. म्हणलं जास्त काही नाही, सकाळी ड्युटीला गेलेले होते त्याच्यामुळे त्यांना ते तर घरी नसल्यामुळे मी फक्त मसाला भात बनवला सई शिजूसाठी आणि माझ्यासाठी. पिल्लू तर काही खात नाही, लहान आहे अजून ते. आणि इथे चाललेलं आहे माझी सफाई करता करता चहा बनवलेला, चहा घेतलेला मी. आणि बाकी आणखी पुढचं काम करण्याची तयारी लागली. तर नंतर मी ट्रॉली वगैरे साफ करायला घेतलेला आणि शेजू चालला होता त्याचा तिचा व्हिडिओ बनवत होती. आणि इथं मी खाली बसून आपल्या ट्रॉलीला साफ करत होते. आणि ट्रॉल्या पण खूप साऱ्या खराब झालेल्या होत्या, म्हणलं सगळं एकदम चकाचक केलं, कारण आपल्याला माहीत नाही किती वर्ष राहायचं आहे इथं. तर एकदम व्यवस्थित सुंदर असं चकाचक करून घेतलेलं. फ्रीज तर मी दिल्लीवरूनच स्वच्छ करून आणलेलं, ते काही खराब नव्हतं, तरी पण एक हात मारून पुसून घेतलं. तर मस्त माझा भात झालेला आहे खाण्यासाठी. तर गावाकडूनच मी टोमॅटो, कोथिंबीर सगळं काही घेऊन आलेली गावाकडून, त्याच्यामुळे काही जास्त अडचण नाही आली. पटकन मी शिजवून टाकलेला. आणि इकडं पिल्लूच्या आंघोळीचं पाणी पण ठेवलेलं आणि पिण्याचं पाणी पण आम्ही गरमच करून पित आहोत. तर पहिल्यांदाच नवीन इथं आलोत, नको काही होण्यासाठी होईल म्हणून. तर बाहेर पाहू शकताय मस्त असं ऊन पडलेलं होतं. आणि माझं इथं स्वयंपाक वगैरे करायचं काम चालू होतं. मी पहिलं सगळ्यात किचन साफ केलेलं आहे. सई सेजू गेल्यात बाहेर सायकल खेळत आहेत, पाहू शकताय खाली. त्यांना काय करमत नव्हतं. संध्याकाळ पाच साडेपाच वाजता त्या म्हटलं मम्मा आम्ही खाली जाऊ का? मी म्हटलं जा. आणि ते गेल्या खाली. त्यांना सांगितलं की जास्त लांब जाऊ नका, माझ्या इथं समोरच खेळा, कारण नवीन आहे त्याच्यामुळे भीती वाटते की पहिल्यांदाच त्या दोघीजणी सायकलीवरती पाहू शकताय मस्त सायकलवर राऊंड मारत आहे. सईने खूप मोठी सायकल घेतलेली आहे चालवायला तिच्या पप्पाची. शेजू तिची चालवत आहे. आणि तर छान असं आहे वातावरण.
हेलो गाइस, हम मुंबई पहुंच चुके हैं और पापा ने हमारे लिए हाँ मतलब चॉकलेट्स का पिटारा लाया, पिटारा. हम आपको एक एक करके सब दिखाएंगे. फर्स्ट देखो ये इमली वाली है, इसके अंदर कुछ इमली. ये जैसे जिनके मम्मी मम्मी पापा ने ऐसे खाया होगा, ऐसे ये देखिए, ये ऐसे खाया होगा, मतलब रैपरिंग वैसे नहीं होगी. अब हम आपको दिखाते हैं पर ओके. और ये लाया है और टेस्टी टेस्टी चीज़ें लाया है.
ये बहुत टेस्टी टेस्टी है.
हाँ,
ये एक जेली है, ये बहुत जल्दी ज़्यादातर पापा जेली लाए थे.
और देखो ये मैंगो फ्रूट.
और ये क्या है? ये स्पाइसीज है।
वाह, और दिखाते हैं आपको। वाह, देखो गवावा का पूरा ये ये पूरा डब्बा लाया है गवावा का।
इतना देखो ये फ्रूट क्रश है, आपको दिखा निकाल कर दिखाते हैं आपको।
तो दिखाते हैं
और है ये भी देखो, ये चार फ्रूट क्रश है। ये ये है पिंक गोवा का फ्रूट क्रश, ये है कीवी का, ये है मैंगो का, और ये जीरा का है, जीरा मसाला कलर।
और ये का और ये जीरा जीरा मसाला
ये ये देखो इतना सारा।
जीरा।
चलो हम आप सारे
सारा हमारे दिखेंगे। अब आपको हम सब समझाते हैं। ये है गवावा का पूरा डिब्बा चॉकलेट का।
गवावा ज़्यादा इसमें जेली है,
और ये ये ना जैसे कि पिंक गवावा है उसका ना एक पापड़ होता है जेली जैसा। गाइस सारी चीज़ तो स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी है, ये सिर्फ बैग में स्ट्रॉबेरी है।
स्ट्रॉबेरी है।
हमें तो बहुत अच्छा लग रहा है।
देखो इतना सारा सामान।
चॉकलेट है ये, हम बहुत बार खा चुके हैं पर बहुत बहुत टेस्टी भी लगती है।
पापा गोवा वो गोवा से लाए थे।
हाँ, बहुत टेस्टी लगती है,
और ये आपने देखो ये ना फ्रूट्स के मिक्स है, देखो कैसे है।
बहुत टेस्टी टेस्टी है सब।
तो मैक्सिमम चीज़ स्ट्रॉबेरी के है, ये दोनों भी स्ट्रॉबेरी के हैं, ये भी स्ट्रॉबेरी का है, ये वाला, ये स्ट्रॉबेरी है, स्ट्रॉबेरी, इधर भी स्ट्रॉबेरी है, इसमें ज़्यादातर स्ट्रॉबेरी है।
हाँ, वाला फ्लेवर स्ट्रॉबेरी
बैग भी स्ट्रॉबेरी आ गया। और है
थोड़ा स्पाइसी है वो।
स्पाइसी थे सारे।
तर सईच्या पप्पाचा आज बर्थडे होता, तर त्या ते तर ड्युटीला गेलेले आणि त्यांनी सई सईच्यासाठी पाहू शकता किती काय काय फ्रूट फ्रूटचे सगळे जेलीज वगैरे पाठवलेले आहे वेगवेगळ्या घरी. आणि सई सईची तर खूपच खुश दोघी पण. आता मम्मा आम्ही सगळ्या खाणार असं म्हणून तर ते ठेवून दिलेले आहेत. बघा सगळे क्रश वगैरे आणलेले आहेत, कारण आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे क्रशमध्ये पाणी वगैरे मिक्स करून तुम्ही ते क्रश पिऊ शकता. तर मस्त असे क्र त्यांनी आणलेले आहेत. शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.